आज आपल्याला करायचे आहेत अळीवाचे लाडू. तर अशा प्रकारचे अळीव असतात, अगदी तांबूस रंगाचे असतात आणि अतिशय पौष्टिक असतात. तर या हळीवाची किंवा याला हळीव देखील म्हटलं जातं. तर याची खीर, लाडू अतिशय उत्तम होतात आणि शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. थंडीमध्ये असे पदार्थ नक्कीच खावे. तर हे जे हळीव असतात ते तांबट रंगाचे असतात आणि यामध्ये तांबट रंगाचेच खडे असतात. तर हे बारीक असे निवडून घ्यायचे पहिले, नाहीतर धुवून घ्यायचे थोडेसे आणि नंतर हवेवरती सुकून घ्यायचे आणि मग असे कोरडे होतात ते पुन्हा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. याच्यामध्ये थोडीशी कचकच असते, त्याच्यामुळे स्वच्छ पुसून घेतले तरी चालू शकते. तर अशा प्रकारे तांबूस असे अळीव असतात. हे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात आणि या अळीवाचे फायदे म्हणजे कंबरदुखी, हिमोग्लोबिन आपल्यामध्ये कमी असेल, रक्ताची कमतरता असेल तर अशांसाठी खूप फायदेशीर आहे. तर आज पाहणार आहोत आपण अळीवाचे लाडू. तर आता तयारी करूया आपण. एका नारळाचं पाणी जेवढं निघतं तेवढं आपण घेतलेलं आहे आणि स्वच्छ गाळणीने आपण हे गाळून घेतलेलं आहे. ते अळीवामध्ये हे जे नारळाचं पाणी आहे ते टाकायचं आहे आणि नारळाच्या पाण्यामध्येच हे भिजवायचे आहेत किंवा दुधामध्ये भिजवले तरी चालू शकतं. तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये हे छान फुलले जातील. तर अशा पद्धतीमध्ये आपण मस्तपैकी आता भिजून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटं वाट पाहूया. तर इथे आपण खोबरं घेतलेलं आहे. एक नारळ आपण इथे मिक्सरला बारीक फिरून घेतलेला आहे. याचं काळं जे कवच असतं ते देखील काढलेलं नाही आपण. तशाच पद्धतीमध्ये छानपैकी हा नारळ बारीक वाटण करून घेतलेला आहे. तर या वाटीमध्ये आता हा नारळ टाकून घेऊया आपण. आणि इथे गूळ घेतलेला आहे. गूळ हा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. तर हा गूळ आपण यामध्ये टाकून घेऊया. हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. अळीव जे आहेत ते पूर्ण अर्धी वाटी आपण घेतले होते, ते आता एक वाटी झालेले आहेत. अशा प्रकारे मस्तपैकी एक 15 ते 20 मिनिटांमध्ये फुलून येतात. तर अशा प्रकारे छानपैकी हे भिजले गेले आहेत. तर कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तूप टाकणार आहोत.
आता या तूप विरघळलं आहे. आता यामध्ये बदामाचे आपण काप टाकूया. बदाम जे आहेत ते परतून घेऊया. मस्तपैकी चवीला खूप छान लागतात लाडवामध्ये. आता यामध्येच आपण जे आळीव घेतले होते भिजवलेले ते टाकून घेणार आहोत. जे आळीव आहेत ते आपण तुपावरती परतून घेऊया. एक 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहोत. गूळ आणि खोबरं जे मिक्स केलं होतं ते छानपैकी गुळाचे खडे देखील विरघळले गेले आहेत. अशा पद्धतीमध्ये केलं तर गॅसवरती जास्त वेळ लागत नाही, म्हणून अशा पद्धतीमध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुळ हा विरघळला जातो पटकन. आपले आळीव आणि जे बदाम होते ते छानपैकी तुपावरती परतले गेले आहेत. आता यामध्ये हे जे मिश्रण आहे ते टाकून घेऊया आपण. परतून घेऊया. ज्यांचे केस गळत असतात त्यांनी देखील हे आळीवाचे लाडू खाल्लेले खूप फायदेशीर ठरतात. केस गळतीवरती रामबाण उपाय आहे आणि आळीवाचे लाडू हे चवीला खूप छान लागतात. 2-4 मिनटं आपण असंच परतून घेऊया. तर 2-3 मिनटं आपण छानपैकी परतून घेतलेलं आहे. त्यातला गूळ आणि मिश्रण जे आहे, हळीव जे आहे ते छानपैकी शिजले गेले आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी आळीव हे शिजले गेले आहेत. आळीव आणि गूळ आणि खोबरं छानपैकी एकजीव झालेलं आहे. आळीव देखील छानपैकी आपले मऊसूद झालेले आहेत, शिजले गेले आहेत. तर अशाच पद्धतीमध्ये मस्तपैकी परतून घ्यायचं. तर पाहू शकता कुठेही मिश्रण हे कढईला चिटकलं नाही आहे. तर आपला घट्ट गोळा व्हायला लागलेला आहे, पाहू शकता. तर हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सुंठ आणि जायफळ जे आहे ते आपण बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आणि थोडेसे मनुके घातलेले आहेत आपण. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया.
तर आपण छानपैकी परतून घेतलेला आहे आणि याचे लाडू थोडेसे गरम गरम असतानाच बांधून घ्यायचे आणि पटकन वळले जातात. हाताला सोसवेल इतपत थोडंसं थंड झालं की आपण लाडू हे वळून घेणार आहोत. अगदी छोट्या छोट्या आकारामध्येच हे लाडू बांधायचे आहेत, कारण अळीव हे उष्ण असतात आणि लाडू अगदी सहज वळले जातात. अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी लाडू तयार होतात आणि दररोज एक खायचा आणि अगदी छोटे छोटेच लाडू करायचे, कारण काही अळीव हे उष्ण असतात, त्याच्यामुळे हे छोटे छोटे लाडूच बांधायचे. आता असे सर्व लाडू आपण इथे बांधून घेऊया. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा अळीवाचे लाडू कसे झाले आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपले लाडू येथे तयार झालेले आहेत. एका नारळामध्ये आणि गोडीनुसार आपण जर गूळ घेतला तर 22 अशा प्रकारचे लाडू तयार होतात. हे घालायचं आणि गुळामध्ये जायफळाची चव खूप छान लागते. तर अशा प्रकारे मस्तपैकी हे लाडू करून खायचे. थंडीमध्ये छानपैकी आस्वाद घ्यायचा या लाडवांचा. आणि हे लाडू 8 दिवस सहज टिकले जातात आणि जर आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असतील तर मग थोडेसे फ्रीजमध्ये ठेवायचे आणि मग तर टिकले जातात थोडे बऱ्यापैकी. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपण लाडू तयार केलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे अळवाचे लाडू थंडीमध्ये करून खा आणि आपल्या मुलांना देखील खाऊ घाला. त्या हाडांच्या बळकटीसाठी आणि केस जर गळत असतील तर ह्याच्यासाठी उत्तम असे हे अळीवाचे लाडू आहेत. तर तुम्ही थंडीमध्ये नक्कीच अशा प्रकारे लाडू करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.